नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य पाटील. आज 28 तारीख आणि रात्रीचे 8:30 वाजलेत. एवढ्या उशिरा व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे, नगर भागात एवढा पाऊस झालाय, एवढा पाऊस झालाय आणि सीना नदीला मागच्या दोन वेळेस पूर आल्यावर जेवढं पाणी नव्हतं त्याच्या दोन पट जास्त पाणी आलेलं आहे. हे पाणी आता सीना कोळेगाव धरणात अजून पोचायचंय पूर्णपणे. तोपर्यंत सीना कोळगाव धरणातून आता 1,04,000 खाली विसर्ग चालू आहे. चांदणीतून, खासापुरीतून 30,000नं विसर्ग चालू आहे आणि खाली जाऊन नरखेडला भोगावतीतून 30,000नं विसर्ग चालू आहे. मित्रांनो, गेल्या वेळेसपेक्षा विदारक परिस्थिती होणार आहे, कारण कोळेगाव धरणातून अजून किती विसर्ग वाढवला जाईल हे सध्या तरी सांगता येत नाही. रात्री उशिरा विसर्ग वाढणार आहे, त्यामुळं तुम्ही आज रात्री किंवा उशिरा कधी पण पाण्याची लेवल वाढणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी इतकं सावध राहायचं, कारण शेतकरी गाफील झाले तर की आज पाण्याची पातळी तिकडे खाली झाली. मित्रांनो, पाऊस बंद आहे ह्याचा अर्थ पाणी कमी झालंय, हे डोक्यातून काढून.